Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल 1200हून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे tasgaon येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, tasgaon. संपर्क आपल्या स्क्रीनवर. शिरगावजवळ एका दुचाकीला अज्ञात वाहनाने उडवल्याने भीषण अपघात झालाय. अज्ञात वाहनाने उडवलेल्या या भीषण अपघातात दुचाकी स्वार ठार झालाय. या भीषण अपघातात आळते येथील महेश दिनकर पाटील ठार झालेत. या प्रकरणी घटनास्थळावरून पलायन करणाऱ्या अज्ञात वाहनाविरोधात tasgaon police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. tasgaon विटा मार्गावरील शिरगाव हद्दीत अज्ञात वाहनाची धडक बसून दुचाकीस्वार ठार झाला आहे. या भीषण अपघातात दुचाकीस्वार महेश दिनकर पाटील वय 40 वर्षे, राहणार आळते, तालुका tasgaon, जिल्हा सांगली हे जागीच ठार झाले. या अपघाताबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास महेश पाटील हे आपल्या दुचाकीवरून MH 10 AS 3110 आळतेहून तासगावच्या दिशेने निघाले होते. तर शिरगाव हद्दीतील गायकवाड यांच्या घरासमोर आल्यानंतर तासगावहून विट्याच्या दिशेने निघालेल्या एका अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील महेश दिनकर पाटील हे जागीच ठार झाले. या अपघातानंतर दुचाकीला उडवून अज्ञात वाहनाने धूम ठोकली. या अपघाताची माहिती मिळताच शिरगाव येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका आणि पोलिसांना पाचारण केले. परंतु अपघातातील महेश पाटील यांना डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे दुर्दैवाने ते मृत पावले. या अपघाताची माहिती मिळताच tasgaon पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला आहे. तर या अपघातातील पलायन करणाऱ्या वाहनाचा पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.